नमस्कार मित्रांनो, चला आज आपण पाहणार आहोत एक शांत ठिकाण, मनाला समाधान करणारं ठिकाण, साई सिद्धी होमस्टे, गुहागर मोडकाघर या ठिकाणी. तर आपण पाहत आहोत या ठिकाणचा परिसर, एकदम मनाला समाधान वाटणारा परिसर आहे. आपण या ठिकाणी आपल्या फॅमिलीसोबत, मित्रांच्या बरोबर किंवा आपल्या टीमबरोबर तुम्ही इथे येऊन तुम्ही राहू शकता. इथून समुद्र फक्त 4 किलोमीटर अंतरावरती आहे आणि हे एकदम शांत ठिकाण आहे. तर चला पाहूया आजूबाजूचा परिसर. तर मित्रांनो नमस्कार, मी संदीप कारंडे आणि स्वागत करतोय तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तुमच्या मनाला खरंच समाधान वाटेल. फार छान परिसर आहे आणि फार छान मेंटेन ठेवलेला आहे राहुल सरांनी हा परिसर. आणि जवळपास आम्ही या ठिकाणी 10 वर्षाहून अधिक वर्ष झाली आम्ही या ठिकाणी येत आहे आणि इथं आल्यानंतर खरंच काहीतरी आम्हाला नवीन शिकण्यासाठी मिळत असतं. तर चला पाहूया आजूबाजूचा परिसर. या ठिकाणी आम्ही एकांतात बिझनेस संदर्भात चर्चा देखील करतो आणि फार समाधान वाटतं की एकांतात बिझनेस संदर्भात चर्चा केल्यानंतर. त्यानंतर मस्तपैकी या झुल्यावरती बसून पक्ष्यांचा मधुर मधुर आवाज कानावरती पडत असतो, तो ऐकत फार छान वाटतं. एकदम अशा माडाच्या बनात, एकदम शांत वातावरणात अगदी मनाला समाधान वाटतं. या ठिकाणी बाहेर येताना आम्हाला एक पूर्वी आपल्या घरी असणारं जे जातं असतं ते दिसलं. मग माझं देखील मन राहवलं नाही, मग मी देखील हे जातं फिरवलं आणि त्याचा आनंद घेतला.
इथे असणारे हे सुंदर सुंदर छोटी छोटी फुलांची झाडं, त्यानंतर हे केलेली डिझाईन एकदम मन भारावून टाकतात. हा परिसर एकदमच आम्हाला समाधान देत असतो. हे बघा, हे अंड्याची कवचं आहेत आणि त्याला कलर करून झाडं लावलेलं आहे. फार छान डिझाईन इथं वाटत आहे. त्यानंतर आम्ही ह्या वेलीचं निरीक्षण करून पाहिलं. फार छान पद्धतीची इथं वेली आहे आणि प्रत्येक झाड इथं काही ना काहीतरी आपणाला शिकवत असतं. बाजूलाच असणारा हा परिसर बघा, यामध्ये देखील चांगल्या रीतीने परिसर स्वच्छ ठेवलेला आहे आणि एकदम शांत वाटत आहे, मनाला एकदम समाधानकारक वाटत आहे. खरंच एक बार तुम्ही अवश्य इथं भेट द्या. मी तुम्हाला यांचा नंबर याच्यामध्ये देतोय. आणि हे बघा छोटी छोटी झाडं, त्यानंतर इथं आम्हाला एक मिरीचं झाड दिसलं. हे मिरीचं झाड, किती छोटे छोटे झाड आहे तरी मिरी लागलेली आहे. या फार छान पद्धतीची इथं डिझाईन त्यांनी झाडाच्या स्वरूपात आपणाला निसर्गरम्य वातावरण दिलेलं आहे. आणि या ठिकाणचं जेवण आहा हा एकच नंबर, मस्त शाकाहारी मांसाहारी जेवणाची सोय एक नंबर आहे. घरगुतीच हे जेवण बनवून आपणाला जे जेवण हवं आहे ते ते बनवून देतात. तर मग करताय ना तुमचा बेत, यायचं असेल तर नक्की संपर्क साधा.
संदेश.
तर मंडळी, कसा वाटला हा परिसर तुम्हाला? तर या ठिकाणी असणारं लॉन किंवा हे असणारे पक्षी, इथे असणारे ससे एकदमच आपणाला समाधान देतात. आणि यानंतर जे हे लॉन आहे यामध्ये फोटो काढण्यासाठी अप्रतिम जागा आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ आम्हाला नक्की सांगा. आणि पुढच्या वेळी नेक्स्ट टाइम आम्ही तिथे गेल्यानंतर राहुल सरांशी आम्ही तुमच्याशी संपर्क साधून देतो आणि नवीन एक व्हिडिओ बनवतो की छोट्या छोट्या गोष्टीला घेऊन. तर आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.